भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ‘मूकनायक’ या वृत्तपत्राच्या माध्यमातून तळागाळातील वंचित समाजाच्या वेदनांना प्रकट करण्यासाठी क्रांतिकारी पाऊल उचलले होते. या ‘मूकनायक’ वर्तमानपत्राची सुरुवात एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी झाली होती. बाबासाहेबांच्या संघर्षात महत्त्वाची भूमिका असणाऱ्या ‘मूकनायक’ वृत्तपत्राला एकशे चार वर्ष पूर्ण झाल्यानं महामानवाच्या प्रतिमेला आपला महाराष्ट्र येथील धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं आहे. तसेच नुकताच पत्रकारिता सोडून वकिली क्षेत्रात जाण्याचा निर्णय घेतल्यानं दिव्य मराठीचे पत्रकार अमोल पाटील यांचा देखील सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. या प्रसंगी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हेमंत मदाने, ज्येष्ठ पत्रकार यशवंत हरणे, राजेंद्र गर्दे, शोभा आखाडे, दिलीप पाटील, प्रशांत परदेशी, दीपक बोरसे, विजय चौधरी, किशोर पाटील, रवी कडरे, महेंद्र राजपूत, निंबा मराठे, निलेश बतासे, निलेश भंडारी, गोपाल राजपूत, पंकज पाटील तसेच मनोज बैसाने, पवन मराठे, सुनील निकम, प्रदीप राजपूत, जॉनी पवार, राजू कापडणी, सोपान देसले, अभिजित मोहिते, सिद्धार्थ मोरे, प्रदीप राजपूत, भास्कर फुलपगारे, विलास कर्डक यांच्यासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.